पैसा कधी कधी माणसाला वेडा करतो. याच पैशांच्या हव्यासापोटी एका भंगार विक्रेत्याचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना मुंबईत उघडकीस आली आहे. Nagpada परिसरातून या भंगार विक्रेत्याचं अपहरण करण्यात आलं होतं, पण पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याची सुखरूप सुटका केली आणि आरोपींच्या मुसक्या आवळल्या.
पैशांची हाव आखला अपहरणाचा डाव. नागपाड्यात भंगार विक्रेत्याच्या अपहरणाचा थरार. किडनॅपरला शिकवला धडा, बोलले खडानखडा. 2.5 लाखांसाठी माणुसकीला मूठमाती. अपहरण पडलं महागात, पोलिसांनी दाखवली तुरुंगाची वाट. हा फोटो पहा, याच चांडाळाचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या आरोपीची ही देहबोली पहा, आडदांड शरीर आणि भिवंडीचा खली अशी याची ओळख होती. पण पैशांसाठी हात शिवशिवले आणि गुन्हा केल्यानं आता हातात बेड्या पडल्या. यालाच म्हणतात कर्माचं फळ, जे भोगावंच लागतं. मुंबईतील Nagpada police ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भंगार विक्रेता शकील अनीस खान या 25 वर्षीय तरुणाचं पैशाच्या वादातनं 4 जणांनी मारहाण करून अपहरण केलं. भिवंडी येथील एका भंगार गोडाऊनमध्ये डांबून ठेवलं. या प्रकरणानंतर पीडित शकीलच्या आईला आणि पत्नीला पीडित शकीलच्या मोबाईलवरनं किडनॅपर्सनं 2.5 लाखांची खंडणी मागितली आणि इथेच हे चौघे फसले, कारण याचा फोन ट्रेस झाला आणि पोलिसांना लोकेशन समजलं.
364 हे अपहरण करून खंडणीसाठी अपहरणाचा गुन्हा आहे. हा गुन्हा दाखल केल्यानंतर ॲक्च्युली किडनॅपिंग होऊन 2-3 दिवस झालेले असल्यामुळे आणि भिवंडीसारख्या ठिकाणी त्याला नेऊन डांबून ठेवून कदाचित त्याच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही माननीय अपर police आयुक्त मध्य प्रदेश विभाग, तिथून DCP zone 3 साहेब, ACP Tardeo division यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वरिष्ठ police निरीक्षक बागवे साहेब.
या प्रकरणी Nagpada पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवलं आणि तपास करून शकील अनीस खान याची सुखरूप सुटका केली. या अपहरणाप्रकरणी अब्दुल रहमान इकलाख मोमीन, अजीम अख्तर मोहम्मद रमजान अन्सारी, अबू फैजल नबी सरवर शेख आणि नौशाद गुल मोहम्मद अन्सारीला अटक केली आहे.
मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही भिवंडी येथे ट्रॅप लावून म्हणजे सापळा रचून 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अपहरण केलेल्या व्यक्तीची सुटका केलेली आहे. आणि ही 2.5 लाखाची मागणी करण्यासाठी त्यांनी फिर्यादी म्हणजे बळीत म्हणजे अपहरण केलेल्या व्यक्तीचाच मोबाईलचा वापर केला होता. त्यामुळे तो वापर करून त्यांनी अपहरण केलेल्या इस्माच्या पत्नीला आणि त्याच्या ह्या भाच्याला, ज्या आमच्या गुन्ह्यातला फिर्यादी आहे, त्याला त्यांनी फोन करून 2.5 लाखाची मागणी केली होती आणि भिवंडी येथे पैसे घेऊन यायला सांगितलं होतं.
पैशाच्या हव्यासापोटी कधीकधी जवळची नातीसुद्धा तुटतात, पण आपल्या व्यवसायात भागीदार असणाऱ्या सहकार्याचेच अपहरण करून आरोपींनी खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आल्याच्या या घटनेनं अनेकांच्या भोवया उंचावल्या. Krishna Sonarwadkar, TV9 Marathi, Mumbai.